हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी गणपती बाप्पांच्या नैवेद्याच्या थाळीमध्ये काय काय बनवले होते ते दाखवणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच तिथे बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्णपणे पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी हिरव्या चण्याची भाजी करणार आहे. त्यासाठी चणे स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते. आता त्यामध्ये चवीपुरते मीठ घालून कुकरमध्ये सॉफ्ट असे शिजवून घेणार आहे. तूर डाळ एक तास भिजून घेतलेली आहे. त्यात हळद, हिंग घालून घ्यायचं आणि तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये मीठ घालून कुकरला लावून देणार आहे. हिरवे चणे अगदी सॉफ्ट असे शिजलेले आहेत. आता त्याची भाजी बनवून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तापलेल्या तेलामध्ये राई आणि जिरं घालायचं आहे. थोडासा हिंग घालायचा, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. मी मध्यम आकाराचे दोन कांदे मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे. कांदा खूपच बारीक नाही करायचा आणि तो चांगला लालसर परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा थोडा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आलं, लसूण आणि खोबऱ्याचं एक मोठं चमचा वाटण घालून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं. मसाल्यामध्ये लाल तिखट, धना पावडर, हळद, चना मसाला घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. त्यामध्ये मी थोडासा नेहमीचा घरगुती मसालासुद्धा घातलेला आहे आणि मंद गॅसवर चांगलं परतून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि एक मिनिट यावर झाकण ठेवून मसाला चांगला सॉफ्ट करून घ्यायचा आहे, चांगला शिजवून घ्यायचा. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि अगदी चमचमीत असा मसाला तयार आहे. आता यामध्ये शिजलेले हिरवे चणे घालून घ्यायचे आहेत. थोडेसे चणे मी हाताने चुरडून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे. यामुळे भाजीला अजून छान चव येते आणि दाटसरपणा येतो. आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि गरजेपुरतं पाणी घालायचं. आता यावर झाकण ठेवून मंद गॅसवर पाच ते सहा मिनिटे भाजी उकळू द्यायची आहे.
भाजी छानपैकी उकळलेली आहे. आता यावर कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. खूप चविष्ट चमचमीत अशी हिरव्या चण्याची भाजी आपली तयार झालेली आहे. आता कढईमध्ये पुन्हा आपल्याला तेल घालायचं आहे. आपण बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहोत. तेल तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं, हिंग घालायचं आहे. एक मोठा कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. चार मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत उकडून, त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे. कांदा चांगला परतला की त्यामध्ये आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची अर्धा चमचा पेस्ट घालून घ्यायची, थोडीशी हळद घालायची आणि छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये बटाटे घालून घ्यायचे आहेत. चवीपुरता मीठ घालायचं आणि भाजी चांगली परतून घ्यायची आहे. मंद गॅस करून यावर दोनच मिनिटे झाकण ठेवून भाजी व्यवस्थित वाफवून घ्यायची. खूप चटपटीत आणि चविष्ट अशी ही बटाट्याची भाजी तयार होते. अगदी थोडा वेळ आपण तिला वाफवून घेणार आहोत. आता यावर थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा. आपली चटपटीत बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी पुरीसोबत खूप छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. आता थोडीशी मेथीची भाजी बनवायची आहे. त्यासाठी कढईमध्ये पुन्हा मी तेल घालून घेतले. त्यामध्ये राई आणि जिरं घालायचे, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे अर्धा चमचा. स्वच्छ धुवून कट केलेली मेथी घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायची. आणि चवीपुरतंच मीठ घालायचं, अगदी थोडंसं, कारण भाजी शिजल्यानंतर अजून थोडीशी होते. आता यावर सुद्धा आपण थोडा वेळ झाकण ठेवणार आहोत, दोन ते तीन मिनटासाठी. आता यामध्ये दाणेकूट घालायचा आणि मिक्स करून थोडा वेळ परतून घ्यायची, भाजी कोरडी करून घ्यायची. नैवेद्याच्या ताटामध्ये एक तरी पालेभाजी नक्कीच बनवायची. देवाला मनापासून केलेली भाजी भाकरीचा नैवेद्यसुद्धा प्रिय असतो. आता कढईमध्ये पुन्हा तेल घालून घ्यायचं आहे.
आणि तेल तापलं की त्यामध्ये राई, जिरा आणि हिंग घालून घ्यायचा. अर्धा चमचा आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची. यामध्ये थोडंसं खोबऱ्याचं वाटण जे आहे ते घालून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा साजूक तूप घालून घ्यायचं, म्हणजे चव छान येते. आपण कढी बनवणार आहोत, त्यासाठी ताकामध्ये दोन चमचे बेसन घालून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ते घालून घ्यायचं आहे. आणि कढी तीन ते चार मिनिटे मंद गॅसवर चांगली उकळू द्यायची. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अशा पद्धतीने केलेली कढी जी आहे ती चवीला खूपच छान लागते. कोथिंबीर कट करून घालायची आणि गॅस बंद करायचा आहे. तुम्ही नक्की अशी कढी बनवून बघा. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि खोबरं घालायचं ओलं. आता डाळीला फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी तेलामध्ये राई जिरं घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा. आपण अगोदरच डाळ शिजवताना हिंग आणि हळद घातलेली होती. आणि आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं, अगदी थोडंसं घालायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. मी यामध्ये सुद्धा थोडंसं खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. खूप चटपटीत चविष्ट अशी डाळ तयार होते. एक टोमॅटो घातलेला आहे बारीक कट करून आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता घोटलेली डाळ घालून घ्यायची. डाळीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि यामध्ये कोथिंबीर घालून गॅस बंद करायचा. डाळ शिजवतानाच त्यामध्ये मीठ घातलं होतं. डाळ आपली तयार झालेली आहे. आता गोड पदार्थ म्हणून मी तांदळाची खीर बनवणार आहे. त्यासाठी भातामध्ये थोडंसं दूध आणि पाणी घालून रवाळ वाटून घेतले. आता यामध्ये आवश्यकतेनुसार दूध घालून घ्यायचं आहे. मी चार व्यक्तींसाठी हा स्वयंपाक बनवलेला आहे. मी साखर, वेलची आणि एक छोटासा जायफळाचा तुकडा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आता ते घालून घ्यायचं. ओलं खोबरंसुद्धा मी घालणार आहे, मात्र त्याचा जो काळा भाग आहे तो काढून टाकायचा आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. आता गॅस चालू करायचा आहे आणि मंद गॅसवर खीर चांगली उकळू द्यायची.
आणि मध्ये मध्ये ढवळत राहायचं, तळाला लागू द्यायची नाही. खीर छानपैकी उकळली गेलेली आहे. आता यामध्ये काजू, बदाम आणि कट केलेले थोडेसे मनुके एक चमचाभर साजूक तुपावर परतून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं. अशा पद्धतीने बनवलेली खीर अतिशय छान होते आणि भाताची खीर पाण्यासारखी पातळ किंवा खूप घट्ट नाही करायची, अशा पद्धतीने करायची आहे. आमच्या घरात ही खीर प्रचंड आवडते आणि खूप सुंदर लागते. आता पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्यांचे पीठ नेहमी पंधरा ते वीस मिनटे अगोदरच मळून ठेवायचं आणि घट्ट मळायचं. आता पुऱ्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. पुन्हा पुन्हा खालीवर नाही करायच्या, एकदाच पलटून घ्यायच्या, म्हणजे तेलकट होत नाहीत. मी खिरीसोबत खाण्यासाठी थोड्याशा पुऱ्या आणि भाज्यांसाठी थोड्याशा चपात्या बनवलेल्या होत्या. सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. बाप्पांसाठी चमचमीत हिरव्या चण्यांची भाजी बनवलेली आहे. चविष्ट अशी ही कढी, मधुर गोड चवीची खीर केलेली आहे. बाप्पांना मी नेहमी अशी ही खीर बनवत असते. फोडणीचे वरण केलेले आहे, भात बनवलेला आहे, बटाट्याची चटपटीत अशी सुकी भाजी, मेथीची भाजी, पापड, कुरड्या आणि पुऱ्या असं साग्रसंगीत जेवण तयार झालेलं आहे. गणपती बाप्पा तर खुश होणारच आहे. पण तुम्हाला माझी ही बाप्पांसाठी बनवलेली नैवेद्याची थाळी आवडली की नाही हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच तिथे बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा. Thank you. Bye.